शेट, कसा वाटला भुंगा आज विजय झाला? पहिला फेरा मारला आपण, नंतर आपली शर्यत झाली.
तिथे <clears throat> नाव सोडला होता,
हम्म.
जोड झाला नाही. भुंगाला दुसरा पायरा होता.
हो.
तर मग मला अंदाज आला का आपल्याला इथं कोण जोड होणार नाही. बोललो चल, बरेच दिवस बैल बैठी पण होता, फेरा मारू. फेरा मारायसाठी गाडी थोडी हातातून सुटलीच नाही आणि काय समजायला मार्ग नाही. भुंगाला आता तेजा घाबरायला लागलाय, पळतच नाही, नुसतं बाहेर ओढायला बघतो.
जरा घाबरल्यावर काय वाटलं?
हां, ते गडबड झाली जरा. मग दुसऱ्या असंच निघायची तयारी ना, आपले ते आम्ही सुपणे आहेत, म्हणजे आपले मित्रच आहेत, त्यांनी लगेच बोलतं शेटने आपली गाडी जमवतो मी.
हम्म.
त्यांनी लगेच गाडी जमवली, लगेच मग झाली. पण एक खंत वाटते, गाडी झाली, गाडी जिंकलो, गुलाल झाला, बक्षीस दिला, पुकारले, पुकारणे समालोचकांनी आमचं नाव पुकारलं, विजय आम्हाला पंचांनी घोषित केला.
हो.
आणि एवढं सगळं झाल्यानंतर विरोधी पार्टी आहे ना, खडकपाड्याचे कोण आहेत, त्यांनी पण बॅनर टाकला का विजयसाठी. तर ही कुठेतरी चुकतो. त्यांचं म्हणणं मी विचारलं, त्यांचं म्हणणं का आपल्या मुलांनी काठी मारली किंवा काय. बघा, आपल्या बैलगाड्या संघटनेने नियम काढले आहेत, बैलाला टोचा, काठी ह्या कुठल्याच गोष्टी, काटेशूर किंवा शेपीला चावा ह्या कुठल्याच गोष्टी आपण करायच्या नाही. आणि आपण नवीन नाही या क्षेत्रात, आपण जुने आहेत.
हो.
हे सगळे नियम जर आपणच नाही पाळले आणि आपण याचा उल्लंघन केला तर येणारी पिढी याला मानणारच नाही. तर आपण जपतो आणि आपल्या
हो.
शेवटपर्यंत चालायचा बाबू.
सोबतची जी पोरं आहेत त्यांना सांगतो का बाबा कुठे टोचा मारू नका, काठी मारू नका.
मध्ये असं घरसोड करायचा नाही. मग बैल कसा
आता जी बाहेरची प्रेक्षक आहेत ते त्या कपड्याचा काय करून मारला असेल किंवा काही असेल, त्यांचं म्हणणं आहे का ती माणसं आमची आहेत.
हा, गामछा.
पण आम्ही त्यांना बोललो का बाबा ते तुम्ही प्रूफ करा. तुम्ही प्रूफ केल्यानंतर ती माणसं आमची निघाली तर आम्ही हार पत्करायला तयार आहे. बैलगाडा संघटनेच्या नियमाच्या विरोधात आम्ही कधीच जाणार नाही. जर आमची चुकी असेल तर आम्ही ॲक्सेप्ट करायला, पण चुकी नसेल आणि जर उलटे सुलटे बॅनर टाकून काहीतरी टीप टाकणार तर आम्ही शांत बसणार नाही.
बरोबर आहे.
त्याचं उत्तर द्यायला आम्ही समर्थ आहेत आणि त्याचं उत्तर आम्ही देणार.
कमिटीशी कॉन्टॅक्ट झाला असेल ना?
झाला आहे, मी कमिटीमध्ये मॅसेज पण टाकला तर अशा अशा गोष्टी झाल्यात. कसं आहे, आज एवढी मोठी आपली बैलगाडा संघटना मुंबई, पालघर, ठाणा, रायगड जी संघटना आहे, आज संदीपभाई यांच्या नेतृत्वाखाली सगळे पदाधिकारी चांगला बैलगाड्यासाठी म्हणजे सगळ्या बैलप्रेमींसाठी काम करतात.
हो.
तर आपलं काम आहे, आज आपण पण बैलप्रेमी आहेत, तिथे आपण ह्या सगळ्या ज्या घटना आहेत ह्या घटना मांडण्याचा प्रयत्न करतो.
बरोबर.
संघटना 100% मला न्याय देणार, यांच्यावरती जे असेल त्यांच्यावरती ॲक्शन घेणार. आपण कुठंतरी त्याच्यावरती पाऊल उचलायचा आणि समोरचा गो खातो म्हणून आपण पण गो खायचा, ते कुठेतरी चुकीचा वाटतो.
<laughs> बरोबर आहे.
संघटना त्याच्यावरती ॲक्शन घेतील, काय घ्यायचे ते.
एवढा झाला तरी ते म्हणजे तिथं सॉल्व पण झालेला होता. तिथं सॉल्व पण झाला तरी बॅनर हे सोडला ते.
तिथे सॉल्व्ह झालं, पण असं ना बिंडोक काय ना काय प्रकार करतात, करू द्या. हत्ती चलताय कुत्ते भोगते, सोडून द्यायचा विषय.
पण आजचा भुंगाचा स्पीड कसा वाटला तुम्हाला?
कुत्ते भोके हजार असं.
<laughs>
ना, कुत्ते भोका आहे का?
<laughs> भुंगाचा स्पीड कसा वाटला तुम्हाला आज? भुंगा मी घाटावर आल्यापासून बिनजोडमध्ये पहिल्यांदा भुंगा पळाला.
छान. आज त्याला 12 दिवस ते 13 दिवस मी आराम दिला होता.
हा.
बिनजोड मुंबईला, मुंबईपासून इकडे आल्यानंतर पहिली बिनजोड झाली. आज पहिला गुलाल झाला बैलाचा.
हा.
आयोजकाकडून करून पण आज बिनजोडचा मानकरी म्हणून गुलाल झाला. दुसरा गुलाल बोलतात, दुसरा गुलाल झाला बैलाचा एकच मैदानात.
हो.
आज बिनजोडला नाव पण होतं आपला, आनंद झाला.
हम्म.
आता येणाऱ्या काळामध्ये भुंगा, आणि आज एवढा सुंदर दिसत होता ना तो, माझ्या भुंगाला नजर नको लागायची कोणाला, पण खूप सुंदर दिसत होता.
<chuckles> <laughs> बरोबर.
माझे सहकारी भाऊ आहेत, मोठे बंधू आहेत, किसन शेठ मोराळे मायणी, त्यांचा मुलगा आहे प्रणव शेठ प्रणव शिंदे, खूप मेहनत घेतो, चांगलं नियोजन करतात सगळे, त्याचं मायणीचे ग्रुप चांगलं नियोजन करतात.
हा.
आणि भुंगा आज बघितला बघितला एक मन प्रसन्न झाला माझा. भुंगा आज बघितला आणि मन प्रसन्न झाला.
हम्म.
तिकडचे मायणीची जी आमची सगळी मंडळी आहेत, प्रणव वगैरे, किसन शेठ वगैरे, अतिशय सुंदर मेहनत घेतात ते. आणि मेहनतीचा फळ देव आम्हाला 100% श्रावण महिन्यामध्ये देणार.
हो. <chuckles> बरोबर आहे. आणि आयोजकांबद्दल कसं काय बोलणार?
सुंदर असं आयोजन मैदानाचं होतं.
आयोजक.
अखिल भारतीय संघटनेच्या नुसार
हम्म.
तिथे मैदान आयोजित केले होते.
हम्म.
आणि आमचे सहकारी मित्र महाराज, आता महाराजांचं नाव म्हणजे तिकडे सगळं महाराज करून फेमस आहे.
हा.
रात्री आम्हाला रूम नव्हते भेटत, त्यांनी त्यांच्या घरी व्यवस्था केली होती. त्यांची मिसेस, त्यांची दोन मुलं, म्हणजे आम्ही गेल्यापासून आमची प्रत्येक गोष्टीसाठी सोयपाणीसाठी आम्हाला म्हणजे सकाळी नाश्त्यापासून रात्री 4-5 वाजल्यापासून चहापासून त्यांना असं वाटत होतं यांच्यासाठी काय करू ना काय नाही.
हो. बरोबर.
अतिशय प्रेमळ स्वभावाची चांगली माणसं आहेत. या आपल्या बैलगाडा क्षेत्रामध्ये ही संबंध आणि नाती खूप चांगले जुळतात आणि खूप चांगले आपण जपण्याचा प्रयत्न करतो.
हो.
आणि अशी माणसं आपल्याला या बैलगाड्याच्या एक नात्यामधून भेटतात, खूप आनंद होतो. आणि त्यांना पण मी खूप मनापासून धन्यवाद करेल का त्यांनी आमची सगळी सोयपाणी व्यवस्थित केली.
ते सर्व आपल्या ब्लॉगमध्ये सर्वांना दिसेलच ते. ते कव्हर कव्हर केलेलंच आहे आपण ब्लॉगमध्ये ते.
हो, चांगली म्हणजे चांगली सोय केली.
आणि अजून आपल्या तेजाबद्दल काय बोलणार? तेजा बऱ्याच दिवसांची आज पळाला असेल.
तेजा म्हणजे फेवरेट बैल आहे माझा.
<chuckles>
म्हणजे तेजाने मला जे हवं होतं ना ते त्यांनी दिलं आहे. ज्या ज्या गाड्या मी म्हणजे मारायचा प्रयत्न करत होतो, ज्या गाड्या माझ्याकडून मरतील अशा मला अपेक्षा पण नव्हती तेजाकडून, त्या गाड्या तेजाने मारल्यात.
हो.
आणि म्हणजे तो भुंगा दिले तो तेजा मेरे कलेजे का छिलका आहे <laughs> असे गत आहे ती.
<laughs> <laughs> बरोबर बरोबर. आणि आजच आपल्या आजच नाव पुकारलंय म्हणजे 13 तारखेला बराच मोठा बिनजोडला नाव दिलेलं आहे आजच.
असं आहे. कसं आहे, माणसाचा कधी डावा हात कमजोर असतो तर कधी उजवा हात कमजोर असतो.
बरोबर.
माणसाचे दोन्ही हात एक ताकदीचे नसतात. म्हणून मी असा विचार केला का कुठेतरी मी उजवीला कमी आहे किंवा डावीला कमी आहे, तर मी असा विचार केला का दोन्ही साईडनी नाव द्या.
हं.
महाराष्ट्रात कोणाला पण चॅलेंज आहे मला का दोन्ही साईडनी नाव आहे, पण माझी अट आहे एकच मैदानात दोन वेळा खेळायचा. आमचे नशीब असतील तर दोन्ही शर्ती हारू, म्हणजे नशीब असेल दोन्ही शर्ती जितू आणि नशीब नसेल दोन्ही शर्ती हारू.
बरोबर आहे.
आता जो फिरवणार आहे त्यांना माझं आतून बाहेरून नाव असेल फिरवावं.
<chuckles>
ओपनला नाव कोणाचंच नाही अख्ख्या महाराष्ट्रात.
बरोबर.
बैलगाडी क्षेत्र चालू झालं तिथून माझा पहिल्यांदा नाव असेल. आणि माझा स्वभाव आहे मैत्रीपूर्ण शरद झाल्या पाहिजेत आणि मैत्रीपूर्ण शरद मी करायला तयार आहे.
नाही बरोबर. आज ते सर्वांनी बघितला पण जेव्हा ते त्याही केला होता तेव्हा तुम्ही बोलले पण का मी डबल बक्षीस द्यायला पण तयार आहे.
हां, वास्तविक घटना आहे. जर चुकी जर माझ्या पोरांकडून होते ती चुकी मी केल्यासारखी होते.
हं.
म्हणजे आज आपली बैल आहेत, सगळी मंडळी त्यांच्या सहयोगाने आपले बैलं पळतात, तर त्यांनी चुकी केली म्हणजे मी चुकी केली.
बरोबर. बरोबर.
जर ते चुकत असतील, मला दिसतात ते लोकं चुकतात, तर मी माझी चुकी ॲक्सेप्ट करायला तयार आहे.
बरोबर.
तर जाणून बुजून कोणाला हार सहन होत नाही आणि कुठले तरी नोटंकी चाळे करतील, मग त्याच्यासाठी मी समर्थ नाही आहे.
बरोबर. हो. अरे कॉपीराइट लागेल. <chuckles> चला मुलाखत बंद करूया आता, तर जेवण करूया.
धन्यवाद.
<chuckles>